नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आजच्या क्राईम स्टोरीमध्ये आम्ही तुम्हाला पुन्हा सैराट झाल्यासारखी घटना दाखवणार आहोत. संगणकी युगांमध्ये आजही नात्यातील इम्प्रेशनला अधिक महत्त्व दिलं जातं आणि समाजात असं इम्प्रेशन जपण्यासाठी काही लोक नात्याचा देखील बळी घेतात. मुलीनं परजातीच्या मुलासोबत लव्ह मॅरेज केलं आणि ही खबर लेकीच्या घरात समजली. रागाने लालबुंद झालेल्या बाप लेकाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. घरात घुसून पोटच्या लेकीचा गळा दोरीने आवळला आणि तिच्या मृतदेहाला स्मशानभूमीत परस्पर अग्नी दिला. हृदयाला छेद करणारी ही घटना ग्रेटर नोएडाच्या चिपियाना गावात घडली आहे. चिपियाना गावाजवळच असणाऱ्या बेसलोटा गावात 23 वर्षीय नेहा राठोड आपल्या आई वडिलांसोबत राहत होती आणि तिचा जीव चिपियानाच्या सूरज या रिक्षा ड्रायव्हरवर जडला. सुरुवातीला आपण पाहू की या दोघांच्या जीवाची तार कशी जुळली. नेहाचे वडील भानू राठोड यांनी 5 वर्षापूर्वी चिपियाना गावामध्ये सूरजच्या घराशेजारी एक किराणा दुकान थाटलं. त्यामुळे साहजिकच या दोन्ही कुटुंबाचं येणं जाणं सुरू झालं. त्यावेळी नेहा ही दहावीत शिकत होती. दहावीत असताना या दोघांची ओळख झाली आणि 11वीत प्रेम झालं. त्यांच्या प्रेमाला इतकी बहार आली की सूरजच्या प्रेमाच्या झाडाची मुळं नेहाच्या हृदयात खोलवर रुजली गेली. 4-5 वर्षाच्या या प्रेमाने जातीच्या बंधनाला मूठमाती देऊन लग्नाचा निर्णय घेतला. मात्र लेकीच्या या निर्णयाने गावात असणारी बापाची इमेज खराब होणार या धास्तीने नेहाच्या लग्नाला घरातूनच विरोध झाला. पण प्रेमासाठी जीव ओवाळून टाकणाऱ्या नेहाने जीवाची पर्वा न करता 6 मार्चला ती पळून गेली आणि गाझियाबादमध्ये असणाऱ्या आर्य समाज मंदिरामध्ये सूरजसोबत लग्नगाठ बांधली. दोघंही गळ्यात हार घालून सूरजच्या घरी आले. सूरजच्या घरच्यांनी त्यांचं स्वागत देखील केलं. मात्र सकाळचा सूर्य नेहासाठी अखेरचा ठरेल याची पुसटशी कल्पना देखील तिने केली नव्हती. इकडे नेहाचे वडील भानू राठोड आणि भाऊ हिमांशू राठोड यांनी नेहाचा आज शेवट करायचा निश्चय करून ते काळाच्या रूपात चिपियाना गावात दाखल झाले. लग्नाची पहिलीच सकाळ होती. 7 मार्च 2025, सकाळी 11 वाजलेले. नेहा आणि सूरज हे दोघेही मॅरेज ब्युरोच्या ऑफिसमध्ये लग्नाची नोंद करण्यासाठी आवरून निघाले होते. पण त्यांच्या लग्नाची नोंद अधुरीच राहिली. तिला काय माहीत बापाच्या रूपात मृत्यू समोर येणार.
आणि काही समजायच्या आत भाऊ हिमांशूने नेहाचे हात धरले आणि जन्मदात्या बापाने नेहाच्या गळ्यात दोरी टाकली. दोरीचा फास जोराने आवळला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. संसाराची स्वप्ने रंगवणाऱ्या जातीच्या खोट्या इमेजने रक्ताच्या नात्याला काळीमा फासला. बाप लेकांचे क्रौर्य रूप बघून सूरज जीवाच्या भीतीने पळून गेला. या क्रूर बापाने नात्यातील माणुसकीची आणखी मोठी हद्द ओलांडली. पोलिसांच्या बेड्यात अडकू नये, समाजात चर्चा होऊ नये यासाठी नेहाच्या मृतदेहाला दोघांनी गाडीत टाकलं आणि स्मशानभूमीत जाऊन अंत्यविधी केला. या अग्नीच्या झळा आणि धूर बिसरख पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचल्या. स्मशानभूमीच्या घटनास्थळी पोलीस दाखल झाले, पण खूप उशीर झाला होता. नेहाचं शरीर राखेत मिसळलं होतं. पोलिसांनी CCTV footage आणि नवरा सूरज यांच्या जबाबावरून बाप लेकाला अटक केली. पण संगणकीय युगामध्ये जातीच्या भिंती ढासळल्या तरीही काही लोक समाजाच्या खोट्या इमेजसाठी रक्ताच्या नात्याचा बळी देतात, हे दुर्दैव म्हणावं लागेल.